मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Chandrakant wagh.
हाँ, बैठ सकते हो।
आज आम्ही आलो आहे शिमला येथे जाखू मंदिरामध्ये, श्री हनुमानजी मंदिर जाखू या ठिकाणी आलेलो आहे. ग्रुप आलेला आहे मुंबईचा, दहा लोक आलेले आहेत ग्रुपमध्ये. तर त्यांना जाखू मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी आणलेलं आहे. जाखू मंदिर हे शिमल्यामधील प्रसिद्ध मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. जेव्हा लक्ष्मणाला जेव्हा बाण बाण लागला होता तेव्हा हनुमानजी संजीवनी बुटी नेण्यासाठी या हिमालय पर्वताच्या रांगा आहेत, तर इथे संजीवनी बुटी नेण्यासाठी आले होते. तर त्यांचा एक असं सांगितलं जातं की एक पावलाचा पावलाचा ठसा आहे इथे आणि हे जागृत देवस्थान आहे पूर्वीचं. तर आपण कधी आला तर नक्की ह्या ठिकाणी भेट द्यायला या जाखू मंदिर शिमल्यामध्ये. आपले टूर जरी करायचे असेल तर मला संपर्क करा. जय श्रीराम मित्रांनो.